नमस्कार मित्रांनो, कसं आहात? आनंदी, उत्साही, एनर्जेटिक? येस मित्रांनो, असायलाच पाहिजे. मित्रांनो, आज नवमीचा उत्सव आहे. बऱ्याच जणांचे उपवास असतील आणि महाशक्तीची आराधना सर्वांनी केलेली आहे आणि करत आहेत. चांगलं आहे, करायलाच पाहिजे. आपण नाही करणार कोण करणार? मित्रांनो, जशी महाशक्तीची आराधना केली, आपल्याला आता बऱ्याच शक्ती प्राप्त झाल्या आहेत असं आपण वरदान आपल्याला मिळालेलं आहे. तर ह्या वरदानाचाच फायदा आपण आता घ्यायला पाहिजे. ही एनर्जी आपल्याला पूर्ण वर्षभर पुरवायची आहे आणि ह्याच एनर्जीतून नवनवे उद्योग, नवनव्या आयडिया, नवनव्या कल्पना आपल्याला विकसित करायचं आहे आणि त्याला जोड आहे आपली आत्मनिर्भर भारत, स्वावलंबी भारत. हे आपल्यालाच करावं लागणार आहे. आपण आता जो निद्रावस्थेत होतो, आज आपल्याला जागावंच लागेल आणि त्यासाठी आपल्याला प्रेरणा पण मिळत आहे. तर याचा फायदा घेऊन आपण नवयुगाची एक सुरुवात करूया, नव भारत निर्माण करूया. आत्मनिर्भर भारत जो पहिले होताच तो परत आपला आत्मनिर्भर भारत आपल्याला करायचा आहे. त्यासाठी आपण सर्वांनी कामाला लागायची गरज आहे. तर जो आपण ऊर्जा संचारलेली आहे अंगात, त्या ऊर्जेचा, त्या शक्तीचा आपण चांगल्या प्रकारे उपयोग करूया आणि नवीन भारत घडवूया. मित्रांनो, ही जी आपण आता केली आहे साधना केलेली आहे आणि इतके वर्ष अविरत साधना आपण करत आलेलो आहोत, ते साधण्याचं आता फळ घेण्याची आपली आता वेळ आलेली आहे. तर याच्यामध्ये काही आपला व्यत्यय नको, डिले नको, म्हणून आपण जोरात कामाला लागूया आणि आपलं स्वप्न भारताचं साकार करूया. आपल्या नंबर वन जायचं ही गोष्ट वेगळी आहे, पण आपली परंपरा, आपलं जे पुनर्वैभव, अगोदरचं जे वैभव होतं ते परत आपल्याला प्राप्त करायचं आहे. कारण आपल्याला याचं विस्मरण झालेलं होतं, आता आपल्याला आठवायला लागलं आहे. जसजसं आपल्याला आठवायला लागेल आपण तसतसं ते प्राप्त करण्याचा परत प्रयत्न करणार, आपण हे करणार असं मला पूर्ण विश्वास आहे. तर चला तर मित्रांनो, जोरांनी कामाला लागूया आणि एनर्जी, उत्साह आपला कायम राहायलाच पाहिजे आणि कायम ठेवायचा असतो. सुखदुःख येणार, अडथळे येणार, तरी आपली एनर्जी कमी नको व्हायला. हेच आजच्या भागातून तुम्हाला सांगायचं होतं. माझ्या हे जर आवड असली तुम्हाला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कॉमेंट करा विसरू नका. धन्यवाद.